देशातील शेतीमध्ये मोठ्या प्रमाणावर वाढत जात असलेल्या रासायनिक खतांच्या वापरामुळे जमिनीची सुपीकता कमी होत आहे. त्यामुळे देशातील शेतकऱ्यांनी झिरो बजेट नैसर्गिक शेतीकडे वळावे यासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी आज देशभरातील लाखो शेतकऱ्यांना झिरो बजेट नैसर्गिक शेतीचे महत्त्व सांगत त्यांना मार्गदर्शन केले. भाजपच्या वतीने अमरावती जिल्ह्यातील प्रत्येक तालुक्यातील या कार्यक्रमाचे आयोजन भाजपा किसान मोर्चाच्या वतीने करण्यात आले. तिवसा तालुक्यातही भाजपच्या जिल्हाध्यक्षा निवेदिता चौधरी यांच्या उपस्थितीत किसान मोर्चाचे अमरावती जिल्हाध्यक्ष नरेंद्र राऊत यांच्या नेतृत्वाखाली तालुक्यातील शेंदुर्जना माहुरे येथे या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी भाजप कार्यकर्ते व शेतकरी उपस्थित राहून त्यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचे झिरो बजेट नैसर्गिक शेतीविषयीचे मार्गदर्शन ऐकले. यावेळी आगामी काळातही आपणही नैसर्गिक शेती करणार असल्याचे शेतकऱ्यांनी सांगितले. या कार्यक्रमाला नरेंद्र वानखडे, सुरेश मुंधडा, विजय पुनसे, सुभाष ढगे, रामचंद्र देवतारे, श्रीकांत कांडलकर, एकनाथ चौधरी, अमोल मडगे, रणजित चौधरी, सुरेश हरणे, नारायण काडकर, राजेश नेवारे, गणेश वासनाकर, प्रफुल्ल आमले, रोशन मेंढे, आशिष डाखोरे, शरद पवार आदी उपस्थित होते.
आज आपल्या देशाचे लाडके पंतप्रधान माननीय नरेंद्रजी मोदी यांनी सुभाष पाळेकर प्रणित, जे सुभाष पाळेकर आपल्या अमरावतीचे सुपुत्र आहे, त्यांची जी नैसर्गिक शेती प्रणाली आहे ती राबवण्याकरता, संपूर्ण देशभर राबवण्याकरता आज सोळा डिसेंबर रोजी अकरा ते एक या दरम्यान शेतकऱ्यांना ते नैसर्गिक शेतीबद्दल माहिती देणार आहे. तर आज आपण पाहतो आहे संपूर्ण देशामध्ये रासायनिक खता खतांचा अतिवापर केल्यामुळं जी शेती निकत झालेली आहे, खताचा वापर केल्यामुळं आपली जमीन अत्यंत निकृष्ट तर झालीच, परंतु त्याच्यावर रासायनिक खतावर जो होणारा खर्च आहे आपला देशाचा आणि पर्यायानं शेतकऱ्यांचा, तो अतोनात होऊन राहिला आहे आणि त्याच्यामुळे जमीन ती जे शेतकऱ्याला पुरत नाही किंवा त्या उत्पादन त्यावेळा प्रमाणात येत नाही. हा जो ही जी बोंब होती या सगळ्या गोष्टींचा विचार माननीय मोदी साहेबांनी केला आणि नैसर्गिक शेती तज्ज्ञ जे सुभाष पाळेकरांसारखे देशभर आहे त्या देशभरामधल्या सर्व नैसर्गिक शेती तज्ज्ञांचा त्यांनी एक मिटिंग घेतली दिल्लीला. म्हणजे जे कृ नीती आयोगाचे जे उपाध्यक्ष आहे राजीव कुमार, त्यांच्या अध्यक्षतेखाली सर्व देशभरातले नैसर्गिक शेती तज्ज्ञ त्यांनी बोलावले आणि त्यांच्यामार्फत ती नैसर्गिक शेती खरोखर प्रयोगशील आहे काय, परवडते काय आणि कशा प्रमाणात ती आपण अंमलात आणू शकतो याचा अभ्यास केला. आणि तो अभ्यास केल्यानंतर मोदीजींच्या लक्षात आलं की ही जी शेती प्रणाली आहे ही आपण राबवू शकतो आणि त्याच्यामुळे शेतकऱ्यांचं उत्पन्न जे आहे ते दुप्पट होऊ शकतं, हे नक्की त्याने जाणलं. त्या अनुषंगानं त्यांनी हा सर्व देशभर नैसर्गिक शेतीचा कार्यक्रम राबवण्याचं ठरवलं आणि त्याच अनुषंगाने अमरावती जिल्हा किसान मोर्चा अध्यक्ष या नात्यानं जी परवाच्या दिवशी आमची मिटिंग झाली त्या मिटिंगच्या संदर्भात पूर्ण तालुक्यामध्ये, पूर्ण जिल्ह्यातील सर्व तालुक्यांमध्ये तो कार्यक्रम राबविणं ॲट ए टाईम राबवला जाऊन राहिला सर्व ठिकाणी आहे. त्याच अनुषंगानं तिवसा तालुक्यामध्ये शेंदुर्जना खुर्द या गावामध्ये आमचे सहकारी आणि किसान मोर्चाचे जे सरचिटणीस आहे ते दिनेश वानखडे आणि आमचे तालुका अध्यक्ष आहे सुभाषराव ढगे, नवीन उपाध्यक्ष आहे आमचे नरेशपंत वानखडे आणि इत्यादी सर्व मंडळी यांनी यांच्या सहकार्याने इथे हा कार्यक्रम आहे आयोजित केलेला आहे. आणि हा संपूर्ण देशभर होत असल्यामुळे आणि संपूर्ण तालुक्या इतरही ठिकाणी हा कार्यक्रम होत असल्यामुळे तरी याचा जो मेसेज आहे तो हा मेसेज पूर्ण जिल्ह्यामध्ये जाणार आहे आणि हा नैसर्गिक शेतीचा पॅटर्न आपण सर्वांनी राबवावा असं मी भारत कृषक स-, असं मी जिल्हा किसान मोर्चा या अध्यक्ष या नात्यानं सर्व शेतकऱ्यांना आवाहन करतो.
Vidarbha news bureau, Amravati.